अध्याय एकोणीसावा. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतेसे. बोलणे असो हे आता, वर्णू पुढे स्वामी चरित्रा. अत्यादरे श्रवण करीती, सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्धी आळंदी क्षेत्रे, नामे नृसिंह सरस्वती. जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटापी क्षेत्रे पवित्र, ती देखील त्यांनी नम समस्त. नाना योगाभ्यासी बहुत, महासाधू देखिले. करावे हठयोग साधन, ऐसी इच्छा बहुत दिन. नाना स्थान फिरोनी शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखिले. ज्ञान तयांचे पाहिले, कित्येकांचे चरण धरिले, परी गेले व्यर्थाची. एके समयी akkalkot टी स्वामी दर्शनेच्छा धरुनी पोटी आले नृसिंह सरस्वती. महिमा श्रींचा ऐकुनी सन्मुख पाहुनी तयाला आज्ञाचक्र भेदातला. एक श्लोक सत्वर म्हणाला, श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तिथेची समाधी लागली त्यांची. स्मृती न राहिली देहाची, ब्रह्मारंधी प्राणवायू. आश्चर्य करती सकळ जन. असो झालिया काही वेळ, समाधी उतरून तत्काळ नृसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुवांजवरी मस्तकी ठेवले जडकरी. सदतीत झाले अंतरी, हर्ष पोटी न समावे. उठून या करीती स्तुती, धन्य धन्य ये यतिमूर्ती. हे केवळ परमेश्वर असती, रूप घेती मानवाचे. स्वामी कृपा आज झाली, तेने माझी इच्छा पुरली. चित्ता सकळ दूर झाली, कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्रे परतून येती. तेथेची वास्तव्य करीती, सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्मकृत्ये केली, दूर दूर कीर्ती गेली. काही देशी एके वेळी akkalkot टी पातले. घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिले कर जोडून. झाले बहुत समाधान, गुरुमूर्ती पाहुनिया. पाहुनी सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी. लोकी धन्यता पावलासी, वारी श्वेता पाळोनी. तियेसी द्यावे सोडूनी, तरीच श्रेष्ठ पावसी जनी. मग सहजसी सुरभुवनी, अंती जासी सुखाने. ऐकोनी समर्थांची वाणी, आश्चर्य वाटले सकल मनी. नृसिंह सरस्वती स्वामी असुनी, विपरीत केवी करतील. परी अंतरीची खूण येती तत्काळ जाणूनी. पाहो लागले अधोवदन, शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासून सिद्धी दिदली सोडूनी. येऊनी राहिले स्वस्थानी, धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नाम नामे देवमामलेदार, त्यांसीही ज्ञानसाचार समर्थ कृपेने झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर, ज्यांची प्रसिद्धी सर्वत्र. इंग्रजी अंमलात अनिवार्य होऊन बंड केले ज्यांनी. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधिता तत्वता, ऐसे वाटले त्यांचे चित्ता. दर्शना ते पातला. स्वकार्य चित्तोनी अंतरी खडग दिदले श्रीच्या करी. म्हणे मजवरी कृपा जरी, तरी खडग हाती देतील. जाऊन या बैसला दूर, श्रींनी जाणिले अंतर. त्यांचे पाहुनी कर्मघोर राजद्रोह मानसी. लगबग उठले स्वारी, सत्वर आली बाहेरी. तरवडाच्या झाडावरी तलवार दिली टाकुनी. कार्य आपण येजुले, ते शेवट न जाय भले. ऐसे समर्थ दर्शविले, म्हणून न दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन तैसेच आला परत स्वस्थानास. झेंडा उभारला बंडाचा.
त्यात त्यासी यश न आले, सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी परिपत्य भोगले, कष्ट गेले व्यर्थेची. असो स्वामीचे भक्त तात्या भोसले विख्यात, राहती akkalkot आत राजश्रित सरदार. मायापाश तोडुनी दृढ झाले स्वामीचरणी. भजन पूजन निशिदिनी करिताती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी. यमदूत दिसतीसी दृष्टीसी मृत्यू समय पातला. पाहुनिया विपरीत परी श्रीचरणी धरले झडकरी. उभा राहिला काळदुरी नवलपरी झाले. दीनवदन होऊनी दृढ घातिली मिठी चरणी. तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुनी श्री समर्थ कृतांतासी काय बोल सांगत. हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पैल तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत. त्यासी न्यावे त्वा त्वरित स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहुनी आश्चर्य करीती धन्यता थोर वर्णिताती. बैलाप्रती दिदली मुक्ती मरण चुकले तात्यांचे. ऐशी लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ सदा परिसतो प्रेमळ भक्त. एकोणीसवा अध्याय गोढा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय विसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाकरा, जय जयाजी यतिवरा. भक्तजना संतापहरा, सर्वेक्षानुगुरुराया. वर्णिता समर्थांचे गुण नाना दोष होती दहन. सांगता ऐकता पावन वक्ता श्रोते दोघेही. असो कोणे एके दिवशी इच्छा धरुनी मानसी गृहस्थ एका दर्शनासी समर्थांच्या पातला. करुण या श्रींची स्तुती माता ठेविली चरणावरती. तेव्हा समर्थ त्या ते वदती हास्यवादन करुणी. फकीरा ते देई खाना तेनी पुरतील सर्व कामना. पक्वाने करुणी नाना यथेच्छ भोजन देईची. गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वाने. फकीर बोलवले पाच जण जेवू घातले तयांते. फकीर तृप्त होऊनी जाती उच्चिष्ट उरले पत्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्था ते सत्वर. शेष अन्न करी ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले ते दवा. म्हणे यवन यातीसी अपवित्र त्यांचे कैसे घेऊ उच्छिष्ट. यातीमध्ये पावेन कष्ट कळता स्वजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार तो समर्थास कळला सत्वर. म्हणते हा अभाविक नर कल्पना चित्ती याची या. इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ठ गृहस्थ एक येऊनी स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ठ फिरे रात्रंदिन. द्रव्य मेळवाया साधन त्याजवळी नसे परी. त्यासी देखुनी समर्थ म्हणते हे उच्चिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पत्रावरती बैसला. त्यासी बोलले समर्थ तू मुंबापुरी जाई त्वरित. सफल होतील मनोरथ द्रव्यप्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला तत्काळ मुंबईसे आला. उगाच भटकू लागला द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समय एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायासी. येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पाही गृहस्थ पडले दृष्टीसी. तिने बोलवले त्याला असनावरी बैसवले. दहा हजारांच्या दिदल्या नोटा आणून सत्वर गृहस्थ मनी आनंदला. बाई ते आशीर्वाद दिला. द्रव्यलोभ होत आला शुद्धीवरी सत्वर. समर्थाचे वचन सत्य गृहस्थ आली प्रचिती. वारंवार स्तुती करीती स्तोत्र गात स्वामींची.
इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ सदा ऐकतो भाविक भक्त. विसावा अध्याय गोढा श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नम. स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्यायापर्यंत. करुणी माझे सुखनिमित्त वदले स्वामीराज. आता कळसावा अध्याय एकविसावा कृपा करुणी वदवावा. हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजना कारणे. संपवावा अवतार आता ऐसे मन माझी येता. जडदेह त्यागुनी तत्वता गेले स्वस्थानी येते राज. शके अठराशे पूर्ण सत्वर ते बहुधान्य. मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला तीन प्रहर चतुर्थ प्रहराचा अवसर. चित्ता करून एकाग्र निमग्न निजरूपी. षष्टक्राते भेदोनी ब्रह्मरंधा छेदोनी आत्मज्योत निघाली पूर्ण. हृदयमधून ते दावा जवळ होते सेवेकरी. त्यांच्या दुःख झाले अंतरी शोक करीती नाना परी तो वर्णिला न जाय. akkalkot चे जनसमस्त दुःखे करुणे आक्रदंत. तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या अनंत लीला जना सन्मार्ग दाविला. उद्धरलेले जडमुडला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रातीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी. पालशेत ग्राम माझारी जन्म माझा झालेसी. तेथेची बाळपण गेले आता कोपरकलीस येणे केले. उपशिक्षक पद मिळाले विद्यालये सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकरश्रेष्ठ. त्यासी स्नेह झाला निकट आश्रय देते ते माझी. त्यांची स्वामीचरणी भक्ती भावार्थे पूजन करीती. दिवसा उपजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गाईले. हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. प्रथम अध्यायी मंगलचरण कार्यसिद्ध्यर्थ देवस्थास्तवन. आधार स्वामी चरित्राचा कोणी हेच कथने केलेसे. श्री गुरु कर्दळातून आले स्वामी रूपी प्रगटले. भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीयार्धी. ते तारावया भक्तजना akkalkot प्रवेश केला. तेथीच महिमा वर्णिला तृतीयार्धी निश्चले. स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खल. तेची वृत्त सकळ चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामीसी पाठवले कारभाऱ्यासी पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार तयाचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्याची स्वामीचरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारे ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चिनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्याची. अकरावा आणि बारावा तैसाची अध्याय तेरावा बाळाप्पाचा इतिहास बरवा त्या माझी निरूपला. भक्तिमार्ग निरूपण सकल केले वर्ण तो चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भाविक. बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिले. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू जो दादा बुवा प्रसिद्ध अठराव्यात वृत्त त्याचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले एकोणीसाव्यात सारांश रूपे सत्यपे. एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्य पूर्ण तोची केले वर्णन विसाव्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले एकविसाव्यात वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवदले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशी पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलासी. स्वामींनी दिधला हा वर जो भावे वाचील हे चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्यासी वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरून अंती मोक्षपद मिळो त्या. अंगी सर्वदा विनय वसो वृथाभिमान तो नसो सर्व विद्यासागर गवसो भक्तश्रेष्ठा लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला जिही प्रसिद्धीसी आणिला त्यासी रक्षावे दयाळा कृपाघना समर्था. स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचुनी सुंदर माळ करुनी आता घेऊनी विष्णू कवी आपुल्या कंठी तत्काळ घालूनी चरणी ठेविला भाल सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्रकृत कथा समर्थ सदा परिसोत भाविक भक्त. एकविसा अध्याय गोढा. श्री स्वामी चरणपर्णमस्तु. शुभम भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम.